गेल्या महिनाभरापासून जो धुवाधार पाऊस झाला आणि त्या धुवाधार पावसानंतर बळ्ळारी नाला परिसरात पाणीच पाणी होऊन पूरसदृश परिस्थिती निर्माण झालेली आहे.
गेल्या अनेक वर्षापासून हा बळ्ळारी नाला त्यातली घाण आणि जलपर्णी काढा म्हणून आम्ही सरकारकडे, संबंधित अधिकाऱ्याकडे आणि लोकप्रतिनिधीकडे प्रत्येक वेळेला निवेदनं दिली, धरणं धरलं आणि त्यांना त्यांच्या विनंती केला, त्यांचे पाय धरले, तरीसुद्धा कोणत्याही सरकारनं, मागच्या बी जे पी सरकारनं असो, हे प्र आता प्रस्थापित सरकार असो, यांनी कुठलंही लक्ष दिलेलं नाही. शेतकऱ्यांना तुम्ही आता आधीच काय म्हणता, शेतकरी हा देशाचा कणा आहे. आता शेतकऱ्याचा देशाचा कणा जर मोडकळून मोडून पडला तर शेतकरी जगणार कसा? तुम्ही बघा, शेतकऱ्यांना काय करता, निवडणूक आली की मोठमोठी मोठमोठी आश्वासनं देता, पण निवडून आल्यानंतर तुम्ही आश्वासनं ती धुळीस मिळवता. त्यामुळे शेतकरी डोक्याला हात लावल्याशिवाय राहत नाही. त्यासाठी सरकारनं याच्याकडे गांभीर्याने प्रामाणिकपणे विचार करावा अशी आमची कळकळीची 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 विनंती आहे.
गेल्या महिनाभरापासून जो धुवाधार पाऊस झाला आणि त्या धुवाधार पावसानंतर बळ्ळारी नाला परिसरात पाणीच पाणी होऊन पूरसदृश परिस्थिती निर्माण झालेली आहे. सध्या नाल्याचं पाणी शिवारामध्ये घुसून हजारो हेक्टर शेती पुराच्या पाण्याखाली गेलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. बळ्ळारी नाल्याला आलेल्या पुरामुळे yellur शिवार किंवा वडगाव शिवार असो, त्याचबरोबर अनगोळ शिवार, या सर्व शिवारामध्ये सध्या पाणी तुडुंब भरलेलं आपल्याला पाहायला मिळ मिळत आहे. खरं तर एकंदरच हे सर्व पाणी गेल्यामुळे हजारो हेक्टर शेती पाण्याखाली गेली आणि लाखो रुपयाचं शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे आणि शेतकरी आत्ता सध्या हवालदिल झालेला आहे. यंदाही हातातोंडाशी आलेल्या भात पिकाचं नुकसान झालं आहे. त्यात पुराचं पाणी लवकर ओसरणार नसल्यामुळे हवालदिल झालेल्या शेतकऱ्याकडून सरकार प्रशासनाने बळ्ळारी नाल्याच्या पुराची समस्या कायमची सोडवावी अशी मागणी आता शेतकरी करताना पाहायला मिळत आहे. आणि प्रामुख्याने आम्ही जेव्हा शेतकऱ्यांशी बोलताना आम्ही जेव्हा शेतकऱ्यांशी बोललो तेव्हा शेतकऱ्यांनी सांगितलं की तुम्ही बळीराजाकडे लक्ष देणार नाही तर कुणाकडे लक्ष देणार, असा सवाल इथला शेतकरी करताना पाहायला मिळतोय. आपण बोलणार आहोत इथल्या शेतकरी आहेत राजू मरवे यांच्याशी. शेतकरी अवलंबून असतो त्याचंच सर्व पीक सध्या पाण्यात गेले, काय सांगा?
गेल्या अनेक वर्षापासून हा बळ्ळारी नाला त्यातली घाण आणि जलपर्णी काढा म्हणून आम्ही सरकारकडे, संबंधित अधिकाऱ्याकडे आणि लोकप्रतिनिधीकडे प्रत्येक वेळेला निवेदनं दिली, धरणं धरलं आणि त्यांना त्यांच्या विनंती केला, त्यांचे पाय धरले, तरीसुद्धा कोणत्याही सरकारनं, मागच्या बी जे पी सरकारनं असो, हे प्र आता प्रस्थापित सरकार असो, यांनी कुठलंही लक्ष दिलेलं नाही. आणि आम्हाला सर्वात मोठा गहन प्रश्न म्हणजे हा बळ्ळारी नाला जो आधी आमच्या लहानपणी जो वरदान होता तो आम्हाला शाप ठरलेला आहे. कारण याच्यातलं जलपर्णी आणि ते ती घाण न काढल्यामुळे, त्याच्यातली राड न काढल्यामुळे आम्हाला ते पाणी काय झालं त्याच्यात झालं आणि ते पाणी बळ्ळारी नाल्याचा तळ आणि जमिनीचा तळ एक झाल्यामुळे पाणी जर जास्त आलं अतिवृष्टीने तर ते पाणी सरळ शिरावर जातं. आता तुम्ही म्हणाला त्या बळ्ळारी नाल्यापासून दोन किलोमीटर अंतरावर पाणी आहे. आता हे मी उभारले बरोबर एक किलोमीटरवर आहे. हां, मग एक किलोमीटर अशी जर शेतकऱ्यांची परिस्थिती असेल तर शेतकऱ्यांनी इथल्या जगावं कसं? आणि हा प्रश्न गेल्या ह्या नऊ गा गावांचा आहे. म मच्छे म्हणा, yellur म्हणा, मजगाव आणि अनगोळ, शहापूर, वडगाव, जुने बेळगाव, माधवपूर, हलगा, स अलारवाड, बेळगाव हा पूर्ण प्रश्न आहे. आणि यासाठी म्हणून सरकारनं प्रत्येक वेळी सरकार काय करत आहे, मागच्या वेळेला निवडणुकी ह्याचा सरकार येण्यासाठी म्हणून त्यांनी महिलांसाठी पाहिजे त्या गॅरंटी दिल्या, पण शेतकऱ्यांना वाचवण्यासाठी तुम्ही कुठली गॅरंटी देणार? पण ही गॅरंटी आम्हाला द्या. आणि आम्हाला सरकार काय म्हणतंय, आम्ही शेतकऱ्यांना भरपाई देतो. आम्ही काय म्हणालोय, तुमची भरपाई आम्हाला एक रुपयाही नको, कारण तुम्ही भरपाई किती देणार? एक गुंठ्याला अडतीस रुपये. मग आमच्या इथं एकऱ्याला तीस पस्तीस हजार संपत असतील तर आम्हाला भरपाई काय कामाची? आता हे भात गेलेलं आहे, गेले वीस दिवस असतं भात पीक कसं असतंय, एकवीस ते वीस दिवस टिकतंय, वीस दिवस गेल्यानंतर हा भाताचं सत्यानाश होऊन जात आहे. आणि हे जर आता तुम्ही अजून आणि लावणी जर करायचं म्हटला तर ह्या भातासाठी लावणी करायला आता भातच शिल्लक नाही आहे. हां, त्यासाठी म्हणून आणि ते महागाने घेऊन करायचं म्हटलं तर एवढ्याला एकरला एक लाख रुपये खर्च येत आहे. मग शेतकऱ्यांनी करायचं काय? शेतकऱ्यांना तुम्ही आता आधीच काय म्हणता, शेतकरी हा देशाचा कणा आहे. मग आता शेतकऱ्याचा देशाचा कणा जर मोडकळून मोडून पडला तर शेतकरी जगणार कसा? त्यासाठी म्हणून परत सरकारला माझी कळकळीची विनंती आहे की या भागातील शेतकऱ्यांना वाचवण्यास शेतकऱ्यांना वाचवण्यासाठी बळ्ळारी नाला क्लिअर करून शेतकऱ्यांना एक दिलासा द्यावा. त्याचबरोबर आम्हाला हा एकदम ठरलेला आहे बेकायदेशीर हलगा मच्छी बायपास, हा बळ्ळारी नाला झाला, बेळ्ळारी नाल्यानंतर आता हलगा मच्छी बायपास ते माती टाकलेली आहे, त्याच्यावर सुद्धा पाणी थांबलेलं आहे एक किलोमीटरवर. हां, असं होऊन जर असं इथल्या शेतकऱ्यांचं नुकसान करायला लागला तर शेतकऱ्यांनी जगावं कसं? इथल्या शेतकऱ्यांचा असा एक एवढा मोठा दुःखाचा प्रश्न आहे की शेतकऱ्यांना जगणं मुश्किल झालेलं आहे. आणि याच्या पुढे मला वाटतंय आता यानंतर आत्महत्येला प्रारंभ होईल का काही आहे. बघा, हा प्रश्न जर प्रामाणिकपणे जर ते निकालात काढायचा असेल, ह्या संबंधित ह्या आढळीत सरकारनं संबंधित सरकारनं या भागातील लोकप्रतिनिधींनी, पालकमंत्र्यांनी आणि जिल्हाधिकाऱ्यांनी बसून हा प्रश्न कसा सोडवता येईल, कारण हा प्रश्न सोडवण्यासाठी म्हणून फार कष्ट घ्यावे लागणार नाही, शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन करावं लागणार आहे, कारण हा प्रश्न एवढा काय सोपा नाही आहे. मग त्यासाठी म्हणून शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी तुम्ही त्याच्यातली गाळ तरी काढा ना, तर गाळ काढला असता तर पाणी जातंय हो, तर पाणी गेलं नाही तर जगणार कसा शेतकरी? मग ह्या दृष्टिकोनातून सरकारनं आणि ह्या इथल्या लोकप्रतिनिधींनी प्रामाणिकपणे विचार करावा की शेतकरी जगला, या भागातील शेतकरी जगला तर तुम्ही तुम्ही बघा शेतकऱ्यांना काय करता, निवडणूक आली की मोठमोठी मोठमोठी आश्वासनं देता, पण निवडून आल्यानंतर तुम्ही आश्वासनं ती धुळीस मिळवता, त्यामुळे शेतकरी डोक्याला हात लावल्याशिवाय राहत नाही. अशी ही गेलेली पिकं बघून आमच्या पोटात अक्षरशः आग पडते, कारण अशी पेरलेली घाम गाळून अति अतिशय हजार रुपये खर्च करून अशी जर पिकं जर गेली तर शेतकऱ्यांनी करायचं काय? आता हा शेतकरी काय करतोय? हा शेत हे शेतकरी आपलं शेती करतात आणि गौंडी कामाला जातात रोजीरोटी कमवण्यासाठी. आणि असं एक गौंडी कामाला जाऊन हे असं जर शेत गेलं तर त्या शेतकऱ्यांनी करायचं काय? अक्षरशः असं मेटाकुटीला म्हणजे रडत्या घाईला आलेले आहे शेतकरी. त्यासाठी सरकारनं याच्याकडे गांभीर्याने प्रामाणिकपणे विचार करावा अशी आमची कळकळीची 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 विनंती आहे.
हे संपूर्ण चित्र पाहिल्यानंतर एकच प्रश्न उद्भवतोय, ते म्हणजे आता तरी बळीराजाच्या या प्रश्नाकडे सरकार लक्ष देणार का आणि खडबडून जागा होणार का आणि या संपूर्ण प्रश्न जो शेतकऱ्यांचा आहे हो मार्गी लागणार का, हेच पाहावं लागणार आहे. Tarun Bharat न्यूजसह विजय निंबाळकर, yellur शिवार, बेळगाव.